ए धरू नको.
सबरनासकीला हात लावलाय.
सर्वांनी एक 2-2 फुटाचं अंतर ठेवून उभे राहा आणि एक समोरच्या दिशेने फेसिंग असे राहा.
आला की ना.
2-2 फुटाचं अंतर ठेवून राहा, म्हणजे
गावठी कुठं आहे?
नाही का?
सर्वांना या ब्रीड्स अप्रिशिएट करता येतील,
घरी गेला काय तो?
नाही आला.
बघता येतील. आणि सर्वांनी उभं राहताना पण प्लीज असं राहा की सगळ्यांना सर्व ब्रीड्स दिसतील अशा पद्धतीने उभे राहा.
भेटते बघ कशी
आपला हा लास्ट सिलेक्शन राऊंड असेल की ज्याच्यामध्ये आपण best of the breed select करणार आहोत.
भीती कुत्रे.
तर तोंड साधारण समोर असेल अशा पद्धतीने 2-2
ते लाल टोपीवाले माणूस आहे का नाही, त्याला समजा
हा
फुटाचं अंतर ठेवून उभं राहायचं.
पलीकडे उभा आहे.
प्लीज
हा हा.
साधं कुत्रा आहे ती.
हो, ते गावठी मग गेली मग.
लाईन अप करा.
त्या कुत्र्याचं शर्ट चपलं.
होय,
इडी आहे ती निवड.
सश्यावरच आहे.
सशाच आहे.
या ठिकाणी आपल्याकडं एकूण 20 ब्रीड आलेले आहेत आणि ह्या 20 ब्रीड मध्ये जे प्रथम क्रमांकाचे श्वान आलेले आहेत त्या सर्व श्वानांना आपण आत घेऊन त्यामध्ये आपण champion of the show,
पेटबुल. कुठली
गावठी लागला कालवा करायला.
Sevagiri Kesari
द्याला देऊ
गुराखतोय गुराखतोय, द्याला नाही गुराखतोय.
असा किताब देऊन यांना गौरवित करण्यात येणार आहे.
राजा.
अगो का राजला नाही पाहिजे होता.